नमस्कार, एस एच एस ए चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत समडोळी हायस्कूल समडोळीच्या विद्यार्थ्यांचा कराटेतील सुवर्ण प्रवास. हरिपूर येथे नुकत्याच पार पडलेल्या ट्रॅडिशनल कराटे स्पर्धा आणि ब्लॅक बेल्ट परीक्षेत समडोळी हायस्कूल समडोळीच्या विद्यार्थ्यांनी दाखवलेली चमकदार कामगिरी ही केवळ शाळेसाठीच नाही, तर संपूर्ण परिसरासाठी अभिमानाची बाब ठरली आहे. या परीक्षेत भूमी प्रमोद देवर्षी आणि समीक्षा संदीप बेले यांनी उत्तम कामगिरी करून सन्मानपत्र तसेच सिल्वर मेडल पटकावले. या दोन्ही विद्यार्थ्यांनी दाखवलेले परिश्रम आणि निष्ठा पाहून सर्व शिक्षक व पालक यांचा अभिमान दुणावला आहे. या स्पर्धेमध्ये समडोळी हायस्कूल समडोळीने एकूण अठरा पदकांची कमाई केली आहे. त्यात दहा सुवर्ण, सहा रौप्य आणि दोन कांस्य पदकांचा समावेश आहे. तसेच सम्राट चॅम्पियनशिप ट्रॉफी आणि राष्ट्रीय खेळाडू ट्रॉफी देखील या शाळेच्या विद्यार्थ्यांनी पटकावले आहेत. आता जाणून घेऊया ज्यांनी सुवर्णपदक मिळवलेले आहे अशा विजेत्यांची यादी. सर्वेश शरद डांगे, शिवम मनोज आंबी, वैष्णवी अमोल आंबी, स्वरा शरद डांगे, वीर सचिन ढोले, पराग दिग्विजय अडसुळे, संस्कार नितीन गर्जे, आरव नितीन पाटील, श्रवण भीमगोंडा पाटील आणि समीक्षा महेश कोळी या सर्व विद्यार्थ्यांनी सुवर्णपदक जिंकून शाळेचे नाव उज्ज्वल केले आहे. सुवर्ण पदकांबरोबरच रौप्य पदकांमध्येही समडोळी हायस्कूल समडोळीची चमक दिसून आली. रौप्य पदक विजेते आहेत अन्वी अमित पाटील, श्रीधर अमोल आंबी, सारंग विनय चव्हाण, भूमी प्रमोद देवर्षी, समीक्षा संदीप बेले आणि अथर्व भरत बेले या विद्यार्थ्यांनी उत्तम जिद्द दाखवून शाळेच्या पदक संख्येत मोठा वाटा उचलला. याशिवाय कांस्य पदक देखील दोन विद्यार्थ्यांनी मिळवले आहे. सोहम अमोल रसाळ आणि आदिनाथ संतोष बेले या विद्यार्थ्यांनी देखील परिश्रम, चिकाटी व कलेच्या जोरावर शाळेचा सन्मान वाढवला. या स्पर्धेत केवळ पदकेच नाही, तर विशेष ट्रॉफी देखील समडोळी हायस्कूल समडोळीकडे आले आहे. समीक्षा महेश कोळी हिने जिंकले आहे सम्राट चॅम्पियन ट्रॉफी, तर वीर सचिन ढोले याने मिळवले आहे राष्ट्रीय खेळाडू ट्रॉफी. ही दोन्ही ट्रॉफीज शाळेच्या कराटे क्षेत्रातील प्रावीण्याला अधोरेखित करतात. एकूण दहा सुवर्ण, सहा रौप्य, दोन कांस्य तसेच दोन भव्य ट्रॉफीज मिळवून समडोळी हायस्कूल समडोळीने हरिपूर कराटे स्पर्धेत आपले वर्चस्व प्रस्थापित केले आहे. या विजयी कामगिरीबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे, त्यांच्या प्रशिक्षकांचे समडोळी हायस्कूल समडोळीकडून हार्दिक अभिनंदन.
शाळेचे हे यश केवळ विद्यार्थी व पालकांनाच नाही, तर संपूर्ण समडोळी गावालाही गौरव वाटावा असे आहे. कराटे या खेळाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी केवळ शारीरिक ताकदच नाही, तर शिस्त, आत्मविश्वास आणि जिद्द या जीवन मूल्यांचाही ठसा उमटवला आहे. अशा प्रकारे समडोळी हायस्कूल समडोळी हे यश भविष्यात आणखी उंच भरारी घेईल असा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद.